जय श्रीराम. गेल्या 6 महिन्यापासून कापसे परिवार प्रभू रामचंद्राचं वस्त्र बनवण्याचा आनंद घेत आहे. 6 महिन्यापूर्वी म्हणण्यापेक्षा 2-3 वर्षापूर्वी जेव्हा माहीत झालं आपल्याला सगळ्यांनाच का आता जे रामप्रभू हजारो वर्षापासून वनवासात राहिले, ज्यांचं स्वतःचं घर असताना ते बाहेर राहिले, त्यांची पूजा झाली नाही, तर ते आता त्यांच्या स्वतःच्या घरात येणारे, हा आनंद आमच्या सगळ्या परिवाराला झाला. आणि 6 महिन्यापूर्वी आम्ही असं ठरवलं का आपणही काहीतरी त्या मंदिरासाठी, प्रभूच्या कार्यक्रमासाठी आता भाग घ्यावा आणि ह्या आनंदाच्या क्षणाचा आनंद घ्यावा. त्यानंतर आमच्या कापसे फाउंडेशनमध्ये अनेक अनाथ, अपंग, दिव्यांग, मूकबधीर मुलं काम करतात. त्या मुलांनी याला साथ दिली आणि हे देवासाठी कोणत्या कोणत्या प्रकारचे वस्त्र तयार करता येईल असं आमची चर्चा ठरली. तर सर्वात प्रथम बनवताना आम्ही नॅचरल पद्धतीने त्याचं रेशीम रंगवण्यात आलं. नॅचरल म्हणजे आमच्याच गौशाळेत असलेले फुलं, सर्व प्रकारची जी नॅचरल फुलं आहे ते फुलांच्या पाकळ्या केल्या, त्याचं ते सुकवलं, त्याचा नॅचरल रंग तयार केला आणि हे सिल्क त्याच्यात रंगवलं. आणि रंगवल्यानंतर जे विणकाम केलं आहे त्याच्यात जो जरी वापरला आहे तो सोनं आणि चांदी मिक्स असलेला जरी आहे. आणि हे काम अहोरात्र ह्या दिव्यांग मुलांनी केलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात असेल तर कापसे परिवाराबरोबर हे अनाथ, अपंग, मूकबधीर मुलांचं आहे. हे काम करता करता प्रभूचं सोहळं बनवलं आहे का ज्या अयोध्येमध्ये रामाबरोबरच हनुमानजी असतील, सीतामय्या असेल, यांच्यासाठी जो वस्त्र लागणार आहे त्याचीही निर्मिती इथं करण्यात आली. तसेच जसं आपण एखाद्याच्या घरी जातो आणि तिथे काहीतरी भेटवस्तू देतो, तर आमच्या दिव्यांग मुलांनी असं ठरवलं का आपणही प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या वास्तुपूजेसाठी एक फ्रेम भेट देऊ, का ज्या फ्रेममध्ये प्रभू रामाचा स्वतःचा फोटो असेल, त्यात एक श्लोक लिहिलेला आहे, रामो विग्रहवान धर्महा असा श्लोक आहे. आणि चारही बाजूनी त्या फ्रेमला हजारो वर्षापूर्वीचं जे डिझाईन आहे पैठणीतलं, बांगडी मोर असं एक डिझाईन तिथं काढण्यात आलं आहे.